नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुगाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासातील हवामान अंदाज पाहूया. चोवीस तासामध्ये सुरुवातीला हवामान अंदाज घेऊया. चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर संपूर्णतः कोकणपट्टी आणि इकडे गोवा धरून उत्तर साईडला सिंधुदुर्ग पट्टा, राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भाग, निपाणीचा पश्चिम भागातून रत्नागिरी, चिपळूण, साताराचा पश्चिम भाग, कराडचा पश्चिम भाग इथपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तिथून उत्तरेकडे पाहायला गेलं तर गोरेगाव, पुणे, जेजुरी, खेड, खोपोली, जिन जुन्नर ह्या भागात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. मुंबई, कल्याण डोंबिवली, इगतपुरी, वाडा, नाशिक, पालघर ह्या परिसरातसुद्धा हलक्या मध्यम काहीशा जोरदार सरी येण्याची शक्यता आहेत. परत जसं उत्तर साईडला जाईल तसं गुजरात साईडला हलका मध्यम साईडला पाऊस आहे पाऊस आहे. नंदुरबार, शिरपूर, धुळे, पालोरा, मालेगाव ह्या परिसरात पावसाची शक्यता थोडी कमी वाटते. आणि तिथून दक्षिणेकडे पाहायला गेलं तर मध्य महाराष्ट्रामध्ये मनमाड, चाळीसगाव, जळगाव, सिल्लोड, वैजापूर आणि श्रीरामपूरपर्यंत मध्यम स्वरूपाचा, हलक्या मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तिथून परत दक्षिणेकडे पाहायला गेलं तर शिरपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पै पैठण, बीड, जामखेड, अहमदनगर, दौंड, बार्शी, करमाळा, इंदापूर, बारामती, वडूज, पंढरपूर, सोलापूर, विटा, कराड, सांगली, जत, कोल्हापूर कोल्हापूर निपाणच्या पूर्व भागातून, तसेच खाली कर्नाटकामध्ये रबकबीनटी, गोकाक, बेळगाव, सौंदत्ती ह्या भागात मध्यमचे जोरदार स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची सुद्धा शक्यता आहे. तसं दक्षिणेकडे कर्नाटक साईडला बागलकोट, इंदा बागलकोट, तालिकोट, घोटी, गोगी, विजापूर, इंडी ह्या भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि तिथून जत, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर राज्यामध्ये आपल्या पाहायला गेलं तर बसव कल्याणच्या साईडला लातूर, बार्शी, बीड परिसर, मजलगाव, परळी, उदगीर, अहमदपूर, काईज, नांदेड, परभणी आणि जिंतूर, हिंगोली, जालना, लोणार, चिखली, परत अकोला, अमरावती, अकोट, अचलपूर, वाशिम, पुसाड, यवतमाळ, उमरखेड, नांदेडचा काही परिसर, नांदेड परत तिकडे पूर्व साईडला पाहायला गेलं तर तेलंगणा परिसरातसुद्धा वाणी, चंद्रपूर, माग वर्धा, यवतमाळ, उमरेड, नागपूरचा काही परिसर, कोंडली, घोटी, भंडारा इथंपर्यंत गडचिरोली परिसरात मध्यम ते मुसळधार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे चोवीस तासामध्ये. गोंदिया परिसरात हलक्याच्या पावसाची शक्यता दिसत आहे. अठ्ठेचाळीस तासामध्ये पाहायला गेलं तर गोंदिया, भंडारा आणि संपूर्ण विदर्भ पट्टा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, चंद्रपूर, माकोना, गडचिरोली परिसरात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे तेलंगणा परिसरात सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. यवतमाळ, वर्धा, कोंडली, नागपूरचा परिसर, अमरावती, अचलपूर, पुसाड, करंजा, उमरखेड आणि दक्षिणेकडे संपूर्ण महाराष्ट्रात म्हणजे मराठवाडा विभाग आणि महा विदर्भ विभागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड, परभणी, परळी, हिंगोली, पुसाड, वाशिम, करंजा, अकोला, अमरावती, अकोट ह्या भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. जसं पश्चिमेकडे येईल तसं बीड, जिंतूर, काईस, परळी ह्या भागातून मध्यम ते मुसळधार होण्याची पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, चिखली, सिल्लोड, जळगाव, बुरहानपूर, धुळे, चाळीसगाव, वैजापूर, श्रीरामपूर, मालेगाव, मनमाड, साखळी, नंदुरबार परिसर, नवापूर, नाशिक, इगतपुरीपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तिथून दक्षिणेकडे पाहायला गेलं तर दक्षिणेकडच्या साईडला इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, जुन्नर, पुणे, गोरेगाव ह्या परिसरात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. अति अति मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. जुन्नर, दौंड, अहमदनगर, बारामती, सातारा, वडूज या भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि गोरेगावपासून दक्षिणेकडे चिपळूण, सातारा, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, कराड परिसरात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि इकडे दक्षिणेकडे सिंधुदुर्ग पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
परत सांगली, जत, वडूज, विटा ह्या भागातसुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. रबकई बनटी, विजापूर, इंडी, बागलकोट, तालिकोट ह्या भागातसुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, पेठ, बार्शी, इंदापूर, करमाळा ह्या परिसरामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. एकंदरीत हा अठ्ठेचाळीस तासामध्ये पावसाचं प्रमाण वाढलेला आहे. लातूर, परळी, उदगीर या भागात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे एकंदरीत आता पावसाचं प्रमाण जास्त पाहायला गेलं तर विजापूर, इंडी, जत, परत कर्नाटकामध्ये तालिकोट वगैरे ह्या भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये आपल्या पंढरपूर, सोलापूर, बार्शी, पेठ, करमाळा, इंदापूर ह्या भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. आणि आणि इकडं परिसर बघायला तर चिखल, चिपळूण, गोरेगाव, पुणे, खोपोली, खेड, मुंबई, कल्याण डोंबिवली ह्या भागातसुद्धा अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. आणि पुढे ह्या पावसाच्या प्रमाणात वाढ होणं ह्या भागात अतिवृष्टीची शक्यता तर आहेच, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसून येत आहे. हा झाला चोवीस व अठ्ठेचाळीस तासाचा हवामान अंदाज. नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.